अध्याय पहिला. श्री गणेशाय श्री सरस्वती श्री गुरुभ्यो श्री कुलदेवताय अक्कलकोट निवासी पूर्ण दिगंबर यती स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती दोन तसमचले सर्वांधीश भवांती त्रिगुण. ओम रक्त रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासिनी कथा टोपीचं माला दंडक मुंडरा कटक रक्षक त्रिगुण एकत्र लोकपालक विश्वनायक भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ. अनंत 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 जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याशी कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभिताय नमो. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला ज्याची दया मंगळ साष्टांग नमन करी करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्न बुद्धीचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वंता सकळ काव्य येती हाताती ब्रह्मस्तुतीला. जो अज्ञान तिमिर नाशक विद्या कानाचे जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्या तयारी गुरुवर तेवी असती माता पितर ते श्री गुरुवर चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार अत्रिकुमार दत्तात्रय नमला धर्म संस्थापन करणे युगयुगी अवतार घेणे नानाविध वेशी नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतीसे अवतार प्रत्यक्ष जो अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपी. कुठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण वर्णाश्रमी कोण धर्म कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग करून करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जनी गावाची योजले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेल. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय देते वरदहस्ती करुणी. आता नमो साधुवंत ज्याशी नाही भेदाभेद ते स्वतः सुखी आनंदमय रासू दिसत राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यानी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट नमन कवी कालिदास ज्याची नाट्यरचना प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वा ती जडले विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथ रचना पाहून नाते हे डोले होते मान त्याचे ईश्वरचरणी जडले तैसे तुकारामादी भक्त संत जन मज दीनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करावी. आता पूर्ण मंजू शक्ती विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. पूर्वी हे अमृत जाणून आधाराजी म्हणे असे माझे असो कृत्वाने ते इकडे न पाहावे. स्वामींच्या ग्रंथ प्रसल्प समुद्र त्या महोदीतून अमोल भक्ता फळे घेतले काही घ्यावया मान सुज्ञान अनुमान करावा. इति श्री स्वामी चरित्र भगवत पुरुष प्रथम अध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथम अध्याय. श्री शंकराय नमस्ते. श्रीपाद श्री वल्लभाय नमस्ते. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजते होय त्याची मनोरथ पूर्ती तैसे हे निष्काम प्राप्ती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदीची स्वारी भक्त मंडळी वेष्टी साहेब कोणी कलकत्याचा हेतू धरून दर्शनाचा त्याचा केले. त्यासवे एक पारसी आला होता दर्शनाची. ते येण्यापूर्वी मंडळीने महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणून बाहेरी म्हणता एका मांडा म्हणते एका हारी दोघांचे बैसून दोघरे तिसरे बसले. आपण पाहुणे समताजी तेज उभयांना वाटले चूत. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठून? स्वामींनी हास्य मुख करून उत्तर तया लागून आम्ही करदरी वनातून प्रतारंभी निघालो. मग पाहिले अपुरा बांगलादेश समग्र असे आम्ही पाहिले घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पाहुणा नाना तीर्थ हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐशी हजारो हजार नगरी आम्ही देखील. मग तेथून सहज गती पातलो गोडा तर प्रती जियाची महाप्रख्याती पुराणातील वर्णिली केले गोदावरीचे स्थान तळे पाहिले परमपावन.
काही दिवस फिरून हैदराबादेस पातलो. येऊन मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर स्वच्छने तेथून राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. मुले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून या स्वच्छने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकल सोलापुरी पातलो. तेपासून या नगरात आनंदी आनंदित ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. पासून द्वादश वर्ष मंगळवेढा प्रती राहिले स्वामी राजे. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्याची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतीवर कमरेवर ठेवून कर दर्शन देती देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत आनंद भक्त पुरुषोत्तम अध्याय गोडा. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय श्री ऋतु शुभभवतु. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते याचकती स्वामी चरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पावती केली विकार निर्विकार स्वामी मूर्ती लोकांच्या चमत्कार दाविते. काही वर्ष करून वस्ती मंगळवेढे सोडेल. मळ्या माझे वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त ते तिचे साकल व्रत अल्पमती घेऊन सेवे घेऊन स्वामीची टोळ जाते अक्कलकोटासी अर्धमार्गावरून टोळासी मागे परणे बागे टोळ गेल्या परतून स्वामी चाले उठवणे बहुत वर्जिले सेवकाने परिणाची मानेल त्या तिथून निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामाद्वारी बसले इथे रासाचे तिथे एक विध तो करी त्याची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समला पुण्य पुण्यस्थळ निशिती आले चोळापाच्या घरापती स्वामींशी जाणून ईश्वरमूर्ती चोळापा करी आदर योग योग काही चोळापाने केले नाही परी भक्ती पायी स्वामी आले सन्नाती त्याची देखून भक्ती स्वामी तिथे भोजन करते. चोळा तेव्हा चोळापाच्या तिथे आनंद झाला बहुसाळ. त्यापासून त्याच्या घरी राहिले स्वामी होते. दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिक तेव्हा राजा तिकडे मालोजी राजे गादीवर दक्ष सुन कारभारी परमानंद असते. चोळापाच्या घरापती आले कोणी ती लोकांचे चमत्कार होते गावात पसरली लोक म्हणजे पसरली मातर लोकांचे कळा वृत्तांत की आपल्या नगरात येथे विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकून राव काय लवलाले. गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाई भेटू त्या यतीवर परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी येऊन आताच देते दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तोची येती मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मतली मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दोरी चढणी भक्ती जडली. सकळ सभा आनंदली समस्त पावले वंदिली षटोपचारी पूजली षटोपचारी पूजली. सकळ सभा पूजली. श्री स्वामी चरित्र समंत गोडा. श्री स्वामी श्री शुभभूती श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश होता. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषाते आता स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकले गत्या त्याच्या अंती अक्कलकोटी आली येते नूपनाय दर्शन देते स्वच्छने राहते त्यापुरी चोळापाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे त्या ते सकृत सेवा नित्यकडे चोळापाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदस्वत तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वरमूर्ती दिवसेंदिवस झाली कशी भूत लोकदर्शन आहे ते कामनाची ते तरुणी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संतांनी व्हावे म्हणून या लग्न येते दूरदेशी शरीर भोगले कष्ट संताप तापे तप झाले संसार माया फसारात फसले ऐसे आले किती भक्तांतरी जे जे इच्छिते ते ते यतिराज पुरते पुरते दृढ चरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही त्यासी होती कल्पतरू. जे का निंदिक कुटील त्या शास्त्री केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करते. कोण दोन संन्यासी आणि जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोणा तसे वसतसे वसतसे.
ऐसे त्यांनी निंदिले समर्थाने अंतरी जाणे. जेव्हा ते भेटीस आले तेव्हा केले नवल. एका भक्ताच्या एका भक्ताच्या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसवल्या भक्ती पाटावरती. श्री स्वामी आपल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शन जन असंख्यात पातले ते क्षणात. समर्थ दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाशी मंगल नाम गरजले. वाचे हेतू पुरवावे म्हणचे म्हणून विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती ते. कोणी नवसाती करती, कोणी आणून देती, कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंद. संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ वैरभाव विसरून. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्यात निज हस्ते समर्थ संन्यासी पुढे लोटती. मोडली जनाची गर्दी तो येऊन सेवेकरी संन्यासी पुढील नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी दर्शन केले आनंद सूर्य असतो तळाशी तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. सदा प्रेम सदा परिशुद्ध प्रेमळ भक्त अर्चित होता. त्या गोडा श्री स्वामी राजा नमस्ते. श्री पाचवा श्री गणेशारंभ कोणान वैष्णव अज्ञान मध्य भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैव तू. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामी राजा वास करीत. भक्त होत झाले वार्ता पसरली चौकडे. कोणाचे पडता सगळे धाव घेत स्वामीकडे. राजे राजवाडे थोर थोर करीत नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. त्यासी बडोद्यामध्ये त्या अवसरी मल्हारराव राजे ते करी एका एकदा त्याच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करीत ऐसे थोर थोर बैसले असता समग्र बोली नृपवर. त्याप्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीशी तरी आम्ही त्यासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोले वचन. कोणी ऐका लागेन गोष्ट मान्य करेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार यो होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परीसी. आपली जर इच्छा ऐसी स्वामी त्यांना कुरीसी तरी मी आणीन त्यासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी ही सभा ही समग्र आनंदित झाली. नृपती सकळ जय त्यापरी तात्या सन्मान्य गौरूर मधुर वचनी यशस्वी म्हणती ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले. नगरी पाहून संतोषले जय वैकुंठ. पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ते. तेथील जनाची पाहुणे भक्ती धन्य म्हणते त्या अक्कलकोट नृपती स्वामीचरणी त्याशी त्याशी भक्ती राजघराण्यात युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसी पाहुणे तात्यासी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण प्रयत्न परमेश्वर प्रयत्न करावे सत्वर लुडून फितूर कार्य आपण साधावे. करुणी नाना पकवाने करती ब्राह्मण भोजनी. दिदली बहुसालदानी याचक धनी तृप्ती. स्वामींच्या पूजेप्रती नाना दर समर्पित जेणे सेवेकरी संतुष्ट होती. अशी करीत असत. ऐशाने काही केले किती गेले तितके व्यर्थ केले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला त्यास. मग लुडुली एक युक्ती एकांत गाठून चोळापाप्रती त्याज लागे विनंती करती बुद्धिवाद सांगती. जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदर्शी इनाम देतील तुम्हाला. द्रवणशास्त्र सर्व चोळापाशी लागले अशा त्याचे अंतरी भरोसा जहागीरचा भोगवा. चोळापाने कर कर जोडून विनंती केली मधुर वचन. कृपाळू होऊन समर्थाने बडोद्यासी चालव. त्याने माझे कल्याण मिळेल मला बहुत. आपला योग्य सन्मान तेथे जायता होईल. ऐसे ऐकून वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळापा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालू. इति श्री स्वामी चरित्र नंबर फोर. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहित तैसे हे स्वामी चरित्र स्वामीचे समर्थ वदविती मागिले त्याच्या अंती चोळापा विनू स्वामी प्रती कृपा करून मजवती बडोद्यासी चालय भाषण. ऐसे ऐकून समर्थ समर्थ बोलत हसून मल्हाररायाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्ने मग काय केले तात्याने? अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही नाही अंतरी दाविक साधने ती करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील? मग तात्याने काय केले? सप्ताहाचे ब्राह्मण बैसले. गुरुचरित्र आरंभले. व्हावीसी स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजाशी आणि सखाजनांचे तोंड कैसे दाखवावे? ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक एक योजून न्यावे पळून तेसी. असं कोणी एके दिवशी योग साधून योग समयासी मेणात घालून स्वामीशी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेणातून उतरले मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटला टेकीत हात तात्याने मग अपशायते घेऊन बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती असून अनन्य उपाय नाही. परी मल्हारराव नृपतीस प्रयत्न आरंभतीस. पुढे सर्वत्र विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंतराव त्याचे नाव. नृपकार्याचे धरून आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्र अलंकार सुवर्णासाठी स्वामी पुढे ठेवली. ती पाहुणी समर्थाला अनिवार्य क्रोध आला. यशवंत पाहुणे डोळा काय तेव्हा बोलती. परी बेडी आणून सत्वर ठोकायचे.